नाशिकमध्ये NDF असोसिएशन नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन नाशिक तर्फे 4 जानेवारी 2026 रोजी कॅलेंडर प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला प्रमुख मान्यवर म्हणून विलास शिंदे, सह्याद्री फार्म चेअरमन, ऋषभ बन्सल, संचालक विजय स्टील नाशिक, संजय गजभिये, सेल्स मॅनेजर उपस्थित होते. दीपप्रज्वलन करत या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली, तर उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला. NDF असोसिएशनचे अध्यक्ष किरण मोडक, सचिव दीपक लोंढे, खजिनदार संदीप कुयटे, कार्याध्यक्ष अनिल महाले, उपाध्यक्ष केतन पटवा, सचिन काळे, अशोक वराडे, संस्थापक संचालक संदीप काळे, प्रसिद्धी सचिव ताहिर सय्यद, सहसचिव विलास मंडलिक, सहखजिनदार अनिल जुन्नरे, सहकार्याध्यक्ष विक्रम गवळी, विजय कार्लेकर, सहप्राध्यापक सचिव सचिन कदम, गणेश जोंधळे, महिला प्रतिनिधी पल्लवी गलांडे, प्रतिभा कुयटे, विलास महिमकर, BR Patil, Hasan Lokhandwala, Rahul Kothekar, Sharad Shirsat, Ulhas Tamkhane, Milind Gite, Ganesh Pawar, Amol Kawale, Devidas Savkar यांचे मोलाचे सहकार्य यावेळी लाभले. तसेच ज्यांनी सोहळ्यासाठी आर्थिक मदत केली त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी कॅलेंडर प्रकाशनाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. अतिशय उत्साहात आणि आनंदात हा कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित प्रमुख मान्यवरांनी NDF असोसिएशनचे कौतुक करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या, तर संस्थेच्या प्रमुखांनी देखील कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्वांचे आभार मानले.
असोसिएशनच्या आजच्या कॅलेंडर प्रकाशनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला मला संधी भेटली. खूप आनंद झाला की एक चांगल्या प्रकारचं असोसिएशन आज फॅब्रिकेटर बांधवांचं नाशिक जिल्ह्यात उभं राहिलं आहे आणि खरोखर आनंद वाटला की देशामधलं हे असं पहिलं फॅब्रिकेटर बांधवांचं पहिलं असं असोसिएशन आणि त्यामध्ये नाशिक जिल्ह्याने पहिला क्रमांक घेतला आहे. त्यामुळं आनंदही वाटला आणि अभिमानही वाटला अशा कार्यक्रमाला उपस्थित राहताना. आणि त्याचबरोबर जे काही आज इथे सर्व फॅब्रिकेटर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर सर्व सभासद, तर जे एक सकारात्मकतेने आणि एक एकत्रित एक पूर्ण उत्साहाने त्यांची संस्था बांधण्याचं काम करतायत आणि ती संस्थेचं जे काही 4 वर्षामध्ये काम झालेलं आहे ते बघता ही संस्था खूप प्रगती करेल आणि एक चांगलं एक मॉडेल आपल्या नाशिक जिल्ह्यातून उभं राहील अशा प्रकारची खात्री नक्की वाटते. त्या सर्व कामासाठी आपल्या NDFच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
4 जानेवारी 2026, गुरुदक्षिणा हॉल, नाशिक. नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन तर्फे हा कॅलेंडर लॉन्चिंग सोहळा अध्यक्ष श्री किरण मोडक साहेब, सचिव श्री दीपक लोंढे साहेब, खजिनदार श्री संदीप कोयते साहेब आणि सन्माननीय सर्व NDF असोसिएशनचे पदाधिकारी, तसेच आज कार्यक्रमाला मान्यवर लाभलेले सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमन डायरेक्टर श्री विलास अण्णा शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण आणि कॅलेंडर लॉन्चिंगचा सोहळा खूप हेळमेळीच्या वातावरणात आणि चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यात आला. फॅब्रिकेटर बांधवांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, असोसिएशनचे महत्व पण वाढत आहे आणि असोसिएशनचे पदाधिकारी करत असलेले असोसिएशनचे कार्य भारतभर पसरत आहे. त्याच्यासाठी गुजरातवरून तिलारा कंपनी असो, अल्फा कंपनी असो, मुंबईवरून असे विविध ठिकाणावरून एका असोसिएशनच्या या कार्यामध्ये सहभागी होत आहे. असोसिएशन मध्ये असलेले हे सर्व पदाधिकारी, कार्यकारी मंडळी सभासदांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, व्यावसायिक प्रगतीसाठी अतोनात प्रयत्न करत आहे. त्याच्यासाठी सर्व जिल्ह्यातून याच्या पुढे जे पण फॅब्रिकेटर असेल त्यांनी असोसिएशनचे सचिव, पदाधिकारी, मान्यवरांना संपर्क करावा आणि जॉईन व्हावे. मी संदीप सुरेश काळे आपल्या सर्वांना विनंती करतो आणि NDF असोसिएशनचं असंच कार्य पुढे वृद्धिंगत होत राहो अशी मी भगवंत विश्वकर्मा भगवंताचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी दीपक लोंढे, NDF association secretary. आज दिनांक 4 जानेवारी 2026 ला कॅलेंडर लॉन्चिंग सोहळा हा एकदम हसी खुशीने इथे साजरा करण्यात आलेला आहे. या कॅलेंडर लॉन्चिंग मध्ये अनेक कंपन्यांनी सहभाग घेतलेला असून आमचे जे काही फॅब्रिकेटर्स बांधव आहेत, या बांधवांना आम्ही बक्षीस योजना ठेवली होती. त्यामध्ये अनेक मोठमोठी बक्षिसं त्यांना देण्यात आली. ती बक्षीस देताना आम्ही हा विचार केला की ती बक्षिसं म्हणजे त्याच्यामध्ये वेल्डिंग मशीन असेल, कटर मशीन असेल, इतर ते त्यांचे जे सामग्री आहेत, तर ते सामग्री ही जी महागाची सामग्री आम्ही त्यांना ती फ्री ऑफ कॉस्ट मध्ये देण्यात आलेली आहे. तरी आम्ही सर्व नाशिक जिल्ह्यातील फॅब्रिकेटर बांधवांना, जे आता काही सभासद झालेले नाही, त्यांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा सर्व या संघटनेमध्ये समाविष्ट व्हावे. संघटनेच्या मार्फत आम्ही 1 लाख रुपयाचा विमा देत आहोत. त्याच्यानंतर आम्ही ज्या काही बाकीच्या योजना आहेत, या नवनवीन उपक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत. फक्त आम्हाला तुमची साथ हवी आहे. तुमची साथ साथ मिळाल्यास आम्ही नक्कीच नाशिक जिल्हाभर काय तर आपण पुढे भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा, भारतभर आपली संघटना काम करेल असे आपल्याला मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन आयोजित सन 2026 कॅलेंडर प्रकाशन सोहळ्यासाठी सह्याद्री फार्म प्रोड्युसरचे विलासजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड येथे कॅलेंडर प्रकाशन सोहळा अतिशय खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व नाशिक ग्रामीण व नाशिक शहरातील फॅब्रिकेटर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक, त्याचबरोबर सर्व जाहिरातदार यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं, मोलाची साथ दिली, म्हणून आजचा कॅलेंडर सोहळा संपन्न झाला. भविष्यात अशा सहकार्याची सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विश्वकर्मा.
अतिशय आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.